पासष्ट.
हे सात हे सात हजार हे सात हजार पाच एक वार दोन वार सात हजार पाच करतो.
पाच कर.
हे सात हजार पाच एक बार दोन वार हे सात हजार पाच एस के वन सात हजार पाच दोन वार एस के वन वे तीन वार सात हजार पाच एस के वन वे. बाबा माल सांभाळा.
सात हजार पाच हे का
तुमच्या खाऊड वाणे.
बाराशे पंचवीस रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. बाराशे पंचवीस रुपये शेकडा कोथिंबीर. बाराशे पंचवीस बेचाळीसशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. माझा नाही हो, ते त्यांचा आहे. बेचाळीसशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोथिंबीर चार हजार दोनशे रुपये शेकडा. सहा हजार आठशे सहा हजार आठशे देतो ना, ठेवून देतो तुमची दिली आता ती. सहा हजार आठशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सहा हजार आठशे रुपये शेकडा कोथिंबीर. सहा हजार आठशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता कोथिंबीर. कोणती व्हरायटी दादा? रामशेज मालव.
रामचंद्र.
मस्त आहे हा, काडी बघा किती भारी आहे. नऊ हजार राऊंड फिगर का हो? चला चांगलं आहे. नऊ हजार रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. कुठले गाव कोणतं आपलं?
ना
दिंडोरीचे आहेत.
शिवपाडा.
शिवपाडा. धन्यवाद. नऊ हजार रुपये शेकडा.
एक वार दोन वार हे पाच हजार एक पाच हजार दोन हे एकावन्न हे बावन्न हे पंचावन्न हे छप्पन हे सत्तावन्न हे अठ्ठावन्न हे साठ एकसष्ट हे बासष्ट हे त्रेसष्ट हे सातशे
यूट्यूब. हा भाऊ.
हे सातशे एक सातशे हे सदुसष्ट हे सात हजार हे एकाहत्तर डबल हे बहात्तर एक वार दोन वार बहात्तर हे त्र्याहत्तर हे चौऱ्याहत्तर हे पंच्याहत्तर हे शहात्तर एक वार सत्याहत्तर हे अठ्याहत्तर हे आठ हजार हे एक्क्याऐंशी हे पंच्याण्णव तीस शहाण्णव हे शहाण्णव पाच हे शहाण्णव पाच करतो
Hello market Nashik.
शहाण्णव पोळी.
शेतकरी कोणी वाल सांभाळा. हे शहाण्णव पाच परत शहाण्णव
शेतकरी कोण आहे? तूच आहे का?
काय माहित?
दोन शहाण्णव पाच एक पाच दोन
शहाण्णव पाच नऊ हजार सहाशे पाच रुपये शेकडा.
हे मालक कोण आहे?
सेट लेबल बघू. शहाण्णव पाच.
हे शहात्तरशे पाच, हे सत्याहत्तरशे पाच, अठ्ठ्याहत्तर, हे आठ हजार डबल, एक्क्याऐंशी, हे ब्याऐंशी, हे त्र्याऐंशी, हे चौऱ्याऐंशी, हे पंच्याऐंशी, हे शहाऐंशी, हे सत्याऐंशी, हे अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद, नव्वद, हे एक्क्याण्णव, हे ब्याण्णव, हे त्र्याण्णव, हे चौऱ्याण्णव, हे पंच्याण्णव, हे शहाण्णव, हे अठ्ठ्याण्णव, हे दहा हजार, हे दहा हजार शंभर, हे दहा हजार दोनशे, हे दहा हजार तीनशे, हे दहा हजार पाचशे, हे दहा हजार सहाशे, हे अकरा हजार, अकरा हजार शंभर, हे अकरा हजार दोनशे, हे अकरा हजार तीनशे, हे अकरा हजार पाचशे, हे अकरा हजार छेशे, डबल सातशे, आठशे, हे नऊशे, अकरा हजार नऊशे, एक वार दोन अकरा नंबर एक, अकरा हजार नऊशे, अकरा नऊशे,
अकरा हजार नऊशे.
नऊशे, हे अकरा नऊशे, एक पाच, हे अकरा नऊशे, एक पाच, हे अकरा नऊशे,
पाचशे कर.
हे सोळा पाचशे, हे सोळा सातशे,
घेतली ना हजार रुपये.
हे सोळा सातशे,
गागर.
हे सोळा आठशे, हे सोळा नऊशे, हे सतरा हजार, हे सतरा हजार एक, हे सतरा हजार एक, हे सतरा हजार नंबर एक, हे सतरा हजार.
बोडके.
सतरा हजार रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सतरा हजार रुपये शेकडा. एकतीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचे अद्रक पाहू शकता. तीन हजार शंभर रुपये क्विंटल अशा प्रकारचा तुकडा माल पाहू शकता. अद्रक तीन हजार शंभर. मस्त आहे अद्रक. बावनशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. अद्रक बावनशे रुपये क्विंटल. बघू लेबल. कुठले गाव कोणतं आपलं? धन्यवाद. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे? हा, पासष्ट सत्तर. धन्यवाद दादा.
हम्म. पंजा माल. सेट किती माल आणला होता आज? कुठून कुठपर्यंत भाव झाले अद्रकचे आज? खोबरा माल काय भाव आहे? खोबरा माल काय भाव गेला?
खोबरा होता तीस पर्यंत.
पंचवीस तीस. तुकडा तुकडा माल
तुकडा माल होता पस्तीस पर्यंत.
पस्तीस चाळीस. आणि सुपर माल
पुरा माल राहिले चौसष्ट.
तुमचा ना चौसष्ट. याच्यावरती पण भाव आहे. धन्यवाद दादा. पंजा माल चौसष्ट, सहा हजार चारशे रुपये क्विंटल पंजा माल. साडे बत्तीस ना दादा? कोणती व्हेरायटी? बत्तीसशे पंचवीस.
एकशे पंचवीस.
कोणती व्हेरायटी दादा?
अक्षय.
अक्षय. चांगली व्हेरायटी आहे.
हो.
हलके माल काय भाव झाले?
हलके माल कमीत कमी सहाशे सातशे ते आठशे पुढे.
बारीक चिंगडी.
शेवळी आणि जाडा टोपा माल तेराशे चौदाशे.
धन्यवाद. हां, ओके, धन्यवाद माऊली. बत्तीसशे पंचवीस रुपये क्विंटल अक्षय व्हेरायटी. सेट कोणती व्हेरायटी?
इकडे इकडे मागे.
शेठ ते दाखव.
सदोतीसशे गेले ना आपले?
हा, सदतीसशे गेले.
कोणती टोकिटा कोणती व्हेरायटी?
नाही नाही, फौजा फौजा ओरिजिनल.
फौजा. <laughs> माल ब्रँड आहे हा,
हा, माल ब्रँड आहे.
एक्सपोर्ट माल.
हा,
माऊली, आपलं गाव?
Musalgaon.
Musalgaon M I D C नाही?
हा,
धन्यवाद दादा. सदोतीसशे रुपये क्विंटल. धन्यवाद. ओके. आणि हलके माल काय भाव झाले?
तीन हजार.
हलके माल, हलके हलके माल तीन हजारवाला कोणता आहे?
हे काय हलके माल गेले ना मग
ते भरलेला आहे नाही का?
भरलं.
तेहतीसशे पन्नास. कोणती व्हेरायटी दादा ही? व्हेरायटी कोणती गाजराची?
हे अक्षय Welcome.
अक्षय. Welcome. याच्यावरती पण भाव आहे का?
हो नाही, याच्यावर ते नाही.
तेहतीसशे पन्नास. धन्यवाद दादा. कुठले गाव कोणतं आपलं?
आम्ही सिन्नर तालुका मुसळगाव.
धन्यवाद. तेहतीसशे पन्नास रुपये क्विंटल अक्षय व्हेरायटी.
तेव्हा ते गेले तेहतीस.
आणि हे हे नाही ना?
हे ते साहेब तेहतीसशे पन्नास गेले हे.
अच्छा, हे तेहतीसशे.
तेव्हा तेहतीसशे गेले.
आठशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल अशा प्रकारचे बारीक माल पाहू शकता मित्रांनो. आठशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल बारीक माल. सोळाशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. एक हजार एक हजार सहाशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. बीट एक हजार एक हजार सहाशे रुपये क्विंटल. एकतीसशे पन्नास रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बीट एकतीसशे पन्नास रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. बीट एकतीसशे पन्नास. माऊली नमस्कार. बीट आणलं होतं, काय भाव गेले बीट आज आपले?
आता हजारापासून चौदाशे सोळाशे, सतराशे, अठराशे, अठ्ठावीसशे.
आम्हाला मालाचं थोडं वर्णन सांगा ना. चिंगडी माल काय भाव गेला?
हजार रुपये.
आणि मीडियम साईज मोठा माल मोठा
मोठा माल गेला चौदाशे.
चौदाशे पंधराशे.
हा, चांगले एक्सपोर्ट माल गेला तेहतीसशे रुपये.
सुपर माल चांगले एक्सपोर्ट तेहतीसशे हाईस्ट, म्हणजे तीन हजार ते तीन हजार तीनशे भाव. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
मानोरी.
नमस्कार. मानोरी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. धन्यवाद दादा. अठरा हजार सातशे गेला का? अठरा हजार सातशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. वटाणा अठरा हजार सातशे रुपये क्विंटल. माऊली काय भाव गेला वाटाणा? एकोणीस. हायेस्ट भाव कुठपर्यंत आहे? हायेस्ट. धन्यवाद दादा. माऊली सु एक्सपोर्ट माल काय भाव गेला? सुपर माल
वीस हजार शंभर.
एकदम भारी हायेस्ट भाव. कुठले दादा, गाव कोणतं आपलं? तालुका? तालुका सिन्नर ना? धन्यवाद. वीस हजार शंभर रुपये क्विंटल अशा प्रकारचा एक्सपोर्ट माल पाहू शकता वाटाणा. घ्या माऊली. तुम्ही काय आणलं होतं? काय भाव गेला? बरं, धन्यवाद. सहा हजार चारशे. ननाशी म्हणजे दिंडोरी का? अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, सहा हजार चारशे रुपये क्विंटल. घ्या सेट. पाच हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. वाल काय भाव गेला हो? काय भाव गेला? धन्यवाद. सात हजार सहाशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सात हजार सहाशे रुपये क्विंटल. सहा हजार पाचशे रुपये क्विंटल. कुरमुरा ना? अशा प्रकारचा माल पाहू शकता, सहा हजार पाचशे रुपये क्विंटल. चारशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. चारशे फोर झिरो झिरो चारशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. कोबी ठीक आहे हो.
हा.
सेट कोणती व्हेरायटी? सेंट किती कोणी आणले दादा आज?
सेंट. पंधरा.
तुमचे सातशे कमी गेले हो.
हा मग.
यायला. कुठपर्यंत आवाज ऐकला हायेस्ट?
आवाज आहे ना पंधरा पर्यंत.
पंधराशेपर्यंत. चला ठीक आहे. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
गुळवंत.
गोडवण सिन्नर.
हा.
धन्यवाद. तुमचं गाव?
गुळवंत दगडवाडी.
धन्यवाद दादा. सातशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोबी सातशे रुपये क्विंटल. कोणती वीर तीनशे तेहतीस का?
हो, माझी नका व्हिडिओ घेऊन सांगतो.
नाही नाही, लेबल आहे दादा. तेराशे रुपये क्विंटल. तेराशे रुपये, तेराशे पन्नास.
नावाचा काय वाटलं?
ठीक आहे, धन्यवाद दादा. चांगली गेली तरी अजून भाव वाढायला पाहिजे, कमीच आहे भाव. तेराशे पन्नास. धन्यवाद. हां बोला ना. तुमचे सेट कोणती व्हेरायटी माऊली?
आमची वीर तीनशे तेहतीस,
काय भाव मिळाला आज?
साडे सोळा रुपये.
चला, एकदम चांगला भाव मिळाला, बाकीच्यापेक्षा तरी बरा मिळाला भाव. कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
आमचं देवठाण, अकोले देवठाण.
म्हणजे जिल्हा
तालुका अकोला, अकोले तालुका,
अकोले नाही हो, अहिल्यानगर ना? तेच तर म्हटलं मी कमी.
अहिल्यानगर जिल्हा, अहिल्यानगर जिल्हा.
ओके, धन्यवाद दादा. साडे सोळाशे रुपये क्विंटल, वीर तीनशे तेहतीस.
वीर तीनशे तेहतीस.
धन्यवाद दादा. हा किती गेला हो? तीन हजार. तीन हजार रुपये क्विंटल. हलका माल आहे ना दादा? ती तीन हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता, हलका माल. आणि या चौतीसशे, तीन हजार चारशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. घेवडा तीन हजार चारशे. चार हजार पाचशे रुपये क्विंटल. पंचेचाळीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. चार हजार सात पाचशे रुपये क्विंटल. चार हजार सातशे रुपये क्विंटल.
बोलो चार हजार.
आहे का?
एक बार दो बार चार हजार.
अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, चार हजार सातशे रुपये क्विंटल.
बेचार, अठ्ठेचार, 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 साडे अठ्ठेचार, बाकी साडे अठ्ठेचार. अन्ना वापी. बोलो चार हजार. शेहेचाळ.
साडे साडे अठ्ठे लेबल आहे याचं?
घेऊ का नको घेऊ?
बघू एकदा.
काय कॅन्सल करू?
बोलो चार हजार.
तो का गेलो?
एक्केचाळ, बेचाळ, त्रेचाळ,
थोडं लेट आलो मी, जाऊ दे.
सत्तेचाळीसशे.
थोडं लेट आलो, जाऊ दे.
त्रेचाळ,
इकडे आलो, इकडे यायचं तर इकडे आलो. <laughs>
हा काय भाव गेला? अठ्ठेचाळीसशे पन्नास. द्या ना, देतो ना. हे घ्या. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, घेवडा अठ्ठेचाळीसशे पन्नास. तुमचा आहे माऊली? कोणती व्हेरायटी?
व्हरायटी कोणती रे आणखी आपली? व्हरायटी नाही सांग.
कुठले गाव कोणतं आपलं?
मग मला वाट.
धन्यवाद.